महायुतीमधून बच्चू कडू बाजूला झाले. त्यांनी राजू शेट्टी यांच्या मदतीने तिसऱ्या आघाडीचा प्रयोग हाती घेतला आहे. विधानसभेपूर्वी ताकद वाढवण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू आहेच. त्यातच त्यांचे अत्यंत विश्वासू सहकारी शिवसेनेकडून त्यांच्या विरोधात उभे ठाकण्याची शक्यता आहे. महायुतीशी बच्चू कडू यांनी काडीमोड घेतला. तिसऱ्या आघाडीच्या जोरावर ते राज्यात वेगळं काहीतरी घडवण्याच्या विचारात आहेत. अर्थात महाविकास आघाडीचा त्यांच्यावर विश्वास नाही, तर महायुतीने त्यांच्या मतदारसंघात अडचणींचा डोंगर उभा करण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. त्यांचे अत्यंत विश्वासू सहकारी शिवसेनेकडून त्यांच्या विरोधात उभे ठाकण्याची शक्यता आहे. या सर्व घडामोडींमुळे बच्चू कडू यांनी थेट मुख्यमंत्री eknath shinde यांना आव्हान दिले आहे. राजकुमार पटेल यांचं प्रहार पक्ष सोडणं ही भाजप शिवसेनेची खेळी आहे, असा आरोप बच्चू कडू यांनी केला. अजूनही दोन तीन महत्वाचे कार्यकर्ते जे जाण्याची शक्यता असल्याचा गौप्यस्फोट त्यांनीच केला. आम्हाला लढण्याची सवय आहे. आधी एक होतो, आताही एक आहे, पुन्हा लढू आणि एकाचे दहा निवडून आणू. निवडणूकमध्ये हरलो तरी चालेल, पण विचारांसोबत तडजोड नाही. प्रत्येकाचा वैयक्तिक स्वार्थ असतो, तो त्यांनी करावा. ते जिथे जात आहेत त्यांनी तिथे सुखी राहावं. राजकुमार पटेल यांनी सांगितलं की दोस्ती कायम राहील तर आम्ही दोस्ती कायम ठेवू. राजकुमार पटेल विरोधात उमेदवारी देऊ, असे त्यांनी स्पष्ट केले. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत सोलापूर महानगरपालिका आयोजित शालेय शहरस्तरीय कबड्डी स्पर्धेमध्ये आयडियल इंग्लिश मीडियम स्कूलच्या सतरा वर्षांखालील मुलांना उपविजेतेपद मिळाले. या आयडियल इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी जोरदार प्रयत्न करत उपविजेतेपद खेचून आणले. स्पर्धेसाठी विद्यार्थ्यांनी आपल्या शाळेसाठी हे यश खेचून आणले आहे. संस्कार जाधव, सक्षम गायकवाड, विनायक चव्हाण, संस्कार गायकवाड, वंश गायकवाड, अथर्व कौतळकर, झईद शेख, रेहान शेख, ओंकार राठोड, स्वराज जाधव, धरेश उंबरजे, युवराज म्हेत्रे यांनी उत्कृष्ट खेळ करून यशस्वी कामगिरी बजावली. यामध्ये पुणे विभागीय निवड चाचणी स्पर्धेसाठी निवड झाली आहे. त्याला क्रीडा शिक्षक रवींद्र चव्हाण, संतोष संगवे यांचे मार्गदर्शन लाभले. शाळेचे संस्थापक अध्यक्ष सचिन चव्हाण, सचिवा ज्योती चव्हाण, मुख्याध्यापिका उर्मिला कटप, नरगिस मॅडम, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी कौतुक केले. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यामुळे महाराष्ट्रातील बारा हजार सार्वजनिक ग्रंथालये समृद्ध आणि अद्ययावत होण्यास मदत होईल. मराठी भाषेसाठी संशोधन करणाऱ्यांना सवलती मिळतील. उत्तम अनुवादकांना रोजगाराची संधी मिळेल. तसेच मराठी भाषा अद्ययावत ज्ञान प्राप्त करण्याची, उद्योग व्यवसायाची, रोजगाराची आणि दैनंदिन व्यवहाराची भाषा होण्यासाठी जनतेचा मनापासून सहभाग आवश्यक आहे, असे सांगून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात मराठी विभाग आहे, पण त्या विभागात एकही कायमस्वरूपी नियमित प्राध्यापक नाहीत. ते सर्व कंत्राटी तत्वावर नेमले जातात. महाविद्यालयाच्या पातळीवरही सेवानिवृत्तीनंतर त्या रिक्त जागेवर शासनाकडून नियमित आणि कायम प्राध्यापक भरण्यास वर्षानुवर्षे परवानगी दिली जात नाही, तेही कंत्राटी तत्वावर नेमले जातात, असे मत हिराचंद नेमचंद वाचनालयाचे अध्यक्ष डॉक्टर श्रीकांत येळेगावकर यांनी व्यक्त केले. केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिल्याची घोषणा केल्यानंतर सोलापुरातील हिराचंद नेमचंद वाचनालयात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. यावेळी वाचनालयाचे अध्यक्ष डॉक्टर येळेगावकर, उपाध्यक्ष डॉक्टर श्रीकांत कामतकर, कार्यवाह दत्ता गायकवाड, महाराष्ट्र साहित्य परिषद जुळे सोलापूर शाखेचे अध्यक्ष पद्माकर कुलकर्णी, प्रमुख कार्यवाह गिरीश दुनाखे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे सहसचिव डॉक्टर शिवाजी शिंदे, वाचनालयाचे कार्यकारिणी सदस्य नरसिंग मेंगजी, नितीन वैद्य, प्राध्यापक पुष्पा आगरकर, प्राध्यापिका सुलभा पिशवीकर यांच्या उपस्थितीत ज्येष्ठ साहित्यिक कुसुमाग्रज तथा वि वा शिरवाडकर यांच्या प्रतिमेला तसेच लीळा चरित्र आणि ज्ञानेश्वरी या प्राचीन मराठी ग्रंथाला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. प्रत्येक व्यवहारात मराठी भाषेचा जाणीवपूर्वक वापर करणे आणि मराठी भाषेच्या वृद्धीसाठी आणि संवर्धनासाठी सामूहिक प्रयत्न करणे गरजेचे आहे, असे मत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे सहाय्यक कुलसचिव डॉक्टर शिवाजी शिंदे यांनी आपल्या मनोगतात व्यक्त केले. त्यांनी यावेळी आमची मराठी भाषा ही स्वरचित कविता सादर केली. मसाप सोलापूर शाखेच्या अध्यक्षा डॉक्टर श्रुतिश्री वडकबाळकर यांनी मराठी भाषेत दलित साहित्य, विनोदी साहित्य, स्त्रीवादी साहित्य, आत्मचरित्र मोठ्या प्रमाणात निर्माण झाले आहे. ते इतर भाषिकांना उपलब्ध होईल. मराठी साहित्य सर्व विद्यापीठांमध्ये शिकण्याची आणि शिकवण्याची सोय या निमित्ताने होईल, असे त्यांनी आपल्या मनोगतात व्यक्त केले. दत्ता गायकवाड आपल्या मनोगतात म्हणाले, मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला असला तरी सध्या मोठ्या प्रमाणात मराठी शाळा बंद पडत चालल्या आहेत. त्या वाचवण्याचा प्रयत्न प्रत्येक मराठी माणसाने केला पाहिजे. प्राध्यापक आगरकर यांनी मोबाईलवर समाज माध्यमांद्वारे मराठीपेक्षा इंग्रजीचा वापर जास्त होतो असे सांगितले. नितीन वैद्य आणि डॉक्टर श्रीकांत कामतकर यांनी मराठी भाषेचे महत्त्व सांगून मराठी विषयावरच्या कविता सादर केल्या. कार्यक्रमाला उद्योजक दत्ता अण्णा सुरवसे, ज्येष्ठ विधिज्ञ धनंजय माने, मोहन सोनी, फैयाज शेख, डॉक्टर नरेंद्र काटीकर, वसंत सावंत, सुनील मगर, ग्रंथपाल दत्ता मोरे, रेणुका बुधारम, वृत्तपत्र लेखक मंचाचे प्राध्यापक अशोक मवाणे, शोभना सागर यांच्यासह विद्यार्थी, साहित्यिक. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेअंतर्गत सन दोन हजार तेवीस चोवीस या कालावधीमध्ये कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभागाकडून प्रभाग क्रमांक चार मुकुंदनगर येथे दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी सोळा लाख पंच्याण्णव हजार तीनशे एकोणचाळीस रुपये मंजूर झाले होते. हे पैसे गेले कुठे? नवीन रस्ता गेला कुठे? रस्त्याचे काम का झाले नाही? जुन्या रस्त्याचे खड्डे बुजवण्याचे काम करून आमदार विजयकुमार देशमुख यांच्या नावाचे बोर्ड जोमात लावत आहेत. आलेले पैसे कुठे गेले? काम तर झाले नाही. तात्काळ काम करण्यात यावे, अन्यथा तीव्र आंदोलन करू, असा इशारा विश्वभूषण कांबळे यांनी दिला आहे.
एम एल ए विधानसभेतील शिलेदार, ठेकेदार, अधिकारी यांचे वारसदार शाळा कॉलेज संस्थेचे हे साथीदार व शहर उत्तरमध्ये सामान्य नागरिकांना हालच हाल केलेले या ठिकाणचे आमदार. तर वास्तविक विषय असा आहे की या ठिकाणी रस्ता होऊन पाच वर्षे झालेले आहेत. तर आता म्हणजे विजयकुमार देशमुख यांचे जे बोर्ड ह्या ठिकाणी लागत आहे हे सोळा लाख पंच्याण्णव हजार तीनशे एकोणचाळीस रुपयाचा. आणि वास्तविक विषय असा आहे की या ठिकाणी हे रोड होऊन पाच वर्षे झाले, या ठिकाणी ठिगळा लावायचं काम या ठिकाणी आमदारांनी केलेलं आहे. हे बघा, आत्ता ज्या ठिकाणी डांबरीकरण करून हे ठिगळा लावण्याचं काम या ठिकाणी मालकांनी केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे रस्ता आहे का, ह्याची परिस्थिती अशी आहे, हे हे रस्ता हे रस्ता अशी परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे आणि कामच झालेलं नाही. हे बघा, या ठिकाणी ढीग आणून टाकलेला आहे, कामच झालेलं नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की या ठिकाणी कशाही पद्धतीचं काम करून बोर्ड लावून सामान्य नागरिकांच्या या ठिकाणी पैसे हे घशात घालण्याचं काम या ठिकाणी आमदार करत आहेत. आणि बोर्ड तर एवढं थाटामाटात लावत आहेत की या ठिकाणी कामच नाही आणि बोर्ड लावण्याचं काम या ठिकाणी आमदार या ठिकाणी करत आहेत. जेणेकरून ह्या ठिकाणी हा विचार करून तात्काळ हे काम रस्ता पूर्ण करण्यात यावा आणि जे ठेकेदारांनी जे अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी असे या ठिकाणी मी.
पूर्व विभाग मध्यवर्ती नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीने सन दोन हजार चोवीसच्या उत्सव समितीची बैठक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मध्यवर्ती महामंडळाच्या कार्यालयात विष्णू कारमपुरी यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. यावेळी उत्सव समितीचे अध्यक्ष लोकेश नंदाल यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रामुख्याने नवरात्रोत्सवात सार्वजनिक नवरात्र मंडळांना येणाऱ्या अडचणी व महिलांचा मोठा सण असल्याकारणाने त्यांचे काही प्रश्न, त्याचबरोबर शांतता, सुव्यवस्था या सर्व बाबींमध्ये या बैठकीत चर्चा करण्यात आली. त्यानुसार चार ऑक्टोबर रोजी महानगरपालिका आयुक्तांना निवेदन देणे, पाच ऑक्टोबर रोजी उत्पादन शुल्क विभागीय आयुक्तांना निवेदन देणे, त्याचबरोबर सहा ऑक्टोबर रोजी सोलापूर तुळजापूरला जाणाऱ्या भाविकांची गैरसोयी दूर करणे यासाठी सोलापूर ते तुळजापूर दौरा, सात रोजी पूर्व विभागातील सर्व नवरात्र मंडळांना भेटी देणे, आठ व नऊ ऑक्टोबर रोजी महिलांच्या बतुकम्मा आणि इतर स्पर्धा आयोजित करणे, नऊ, दहा, अकरा ऑक्टोबर असे तीन दिवसांमध्ये आरास स्पर्धेत भाग घेतलेल्या नवरात्र मंडळांचे परीक्षण करणे, बारा ऑक्टोबर रोजी दसरा शिलांगण कार्यक्रमास आणि सर्व मंडळांच्या मिरवणुकीमध्ये भेट, त्याचबरोबर कोजागिरी पौर्णिमे रोजी उत्सव समितीच्या कार्यालयात सर्व पदाधिकाऱ्यांचे सीमोल्लंघन कार्यक्रम आणि पालखी पूजा अशा सर्व कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. लोकेश नंदा यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या बैठकीत उपाध्यक्ष सलीम शेख, उपाध्यक्ष अमर बोडा, उपाध्यक्ष कालिदास काळपगार, कार्यालय प्रमुख विठ्ठल कोराडकर, सल्लागार प्रभाकर गाडगे, नागनाथ कारमपुरी, श्रीनिवास चिलवेरी, राजू रोडगेकर, प्रसिद्धी प्रमुख गणेश मंता, महिला प्रमुख रेखा अडकी यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सोलापूर महानगरपालिका व ज्येष्ठ नागरिक संघ यांच्या वतीने केतनभाई महेंद्रभाई शहा यांना सोलापूरच्या विकासासाठी व इतर अनेक सामाजिक कार्यासाठी सोलापूर रत्न पुरस्कार माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख, सह आयुक्त ज्योती भगत पाटील यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. पुरस्काराचे स्वरूप सन्मानपत्र, स्मृतिचिन्ह, शाल, मोतीमाला व पुष्पगुच्छ असे होते. कोणतेही सामाजिक काम हे एकट्याने होत नसते, सर्वांची साथ ही असतेच. हा पुरस्कार विनम्रपणे मी माझे सर्व सहकारी, चारशे अठ्ठ्याण्णव संस्था आणि संघटना, तेरा हजार नागरिक ज्यांनी आंदोलन स्थळी येऊन सह्या करून पाठिंबा दर्शवला त्या सर्वांना समर्पित करत आहे. विमानसेवा सुरू करणे ही काळाची गरज आहे. अनेक कुटुंबे रोजगारासाठी गाव सोडून निघून गेली आहेत. नवीन उद्योग, I T क्षेत्र सोलापुरात विमानसेवेअभावी येत नाहीत, असे उद्गार केतन शहा यांनी त्यांच्या मनोगतात मांडले. याप्रसंगी हिराचंद नेमचंद सभागृहाच्या व्यासपीठावर पालकमंत्री विजयकुमार देशमुख, माजी पालकमंत्री विजय देशमुख, महानगरपालिकेच्या सह आयुक्त ज्योती भगत पाटील, उद्योजक रंगनाथ बंग, आप्पासाहेब कानाळे, ज्येष्ठ पत्रकार अरुण बारसकर, राष्ट्रीय अध्यक्ष विजय दबडगावकर, गुरुलिंग कुन्नूरकर, घनश्याम दायमा, कवी देवेंद्र आवटी, शर्मा मॅडम हे उपस्थित होते. कार्यक्रमात संजय शहा, अशोक छाजेड, योगीन गुर्जर, मनोज क्षीरसागर, अजित शहा, अरुण धुमाळ, आडकी लोखंडे सर व इतर अनेक ज्येष्ठ पुरुष महिला उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
शरद पवार यांनी आरक्षण पंचाहत्तर टक्क्यांपर्यंत नेले पाहिजे अशी मागणी केली आहे. परंतु मनमोहन सिंग यांचे सरकार असताना काही मर्यादा वाढवली असा सवाल केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले यांनी केला आहे. शरद पवार चार वेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, त्यावेळी त्यांनी आरक्षण मर्यादा का नाही वाढवली असाही सवाल रामदास आठवले यांनी केला आहे. बीड येथे केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांची रॅली झाली. त्यावेळी भाषण करताना रामदास आठवले यांनी काँग्रेसवर जोरदार टीका केली. भारत हा एकशे चाळीस कोटींचा देश आहे. लोकसभा निवडणुकांच्या वेळी घटना बदलणार अशी चर्चा काँग्रेसने सुरू केली. मात्र कोणाचा बाप आला तरी संविधान बदलता येणार नाही. आमची कळ काढणे एवढी सोपी गोष्ट नाही. आम्ही दलितांवरील अन्याय आणि बाबासाहेबांचा अपमान सहन करणार नाही असेही आठवले यावेळी म्हणाले. मराठे जेव्हा आरक्षण नको म्हणत होते तेव्हा आम्ही मराठ्यांना आरक्षण देण्याची पहिली मागणी केली होती असे रामदास आठवले यांनी यावेळी सांगितले. आज अनेक मराठा नेते पुढाकार घेत आहेत असेही आठवले यावेळी म्हणाले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांनी सोलापुरातील पत्रकारांच्या गृहनिर्माण प्रकल्पासाठी विशेष बाब म्हणून सात कोटी रुपये तातडीने मंजूर केले. त्याबद्दल सोलापूर श्रमिक पत्रकार संघामध्ये अध्यक्ष विक्रम केलबुडे आणि यासाठी प्रयत्न करणाऱ्या शिवसेनेच्या प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्री शिंदे यांच्या अभिनंदनाचा ठराव करण्यात आला.
सोलापुरातील श्रमिक पत्रकारांसाठी विजापूर रोडला कंबर तलावाशेजारी गृह प्रकल्प उभा राहत आहे. हा निधी मिळवून देण्यात महत्त्वाचा वाटा असलेल्या प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांचा श्रमिक पत्रकार संघाच्या वतीने सत्कार करण्यात आला. परंतु खरे श्रेय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनाच द्यावे लागेल, अशी विनंती वाघमारे यांनी पत्रकारांसमोर केली. शासनाने काढलेल्या निर्णयामध्ये सिटी सर्वे नंबर दोनशे बत्तीस सोलापूर येथे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरणामार्फत बांधण्यात येत असलेल्या एकशे सव्वीस अत्यल्प उत्पन्न गट आणि एकशे बारा अल्प उत्पन्न गट गृह प्रकल्पांतर्गत सदनिका विशिष्ट गटासाठी देण्याबाबत कोणत्याही निर्णयास अद्याप शासन मान्यता देण्यात आलेली नाही. मात्र सदर गृह प्रकल्प म्हाडा प्राधिकरणांतर्गत राबवण्यात येत असल्याने सदर प्रकल्पाच्या बाह्य सुविधांसाठी महाराष्ट्र निवारा निधीतून सात कोटी रुपये इतका निधी म्हाडा प्राधिकरणास उपलब्ध करून देण्यास यान्वये एक विशेष बाब म्हणून मान्यता देण्यात येत असल्याचे सांगितले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या विसाव्या युवा महोत्सवाचे सर्वसाधारण विजेतेपद प्रथम पारितोषिक बार्शीच्या शिवाजी महाविद्यालयाने पटकावले. दुसऱ्या क्रमांकाचे सर्वसाधारण विजेतेपद संगमेश्वर कॉलेज आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ अधिविभागास विभागून मिळाले. तर तिसरे पारितोषिक पंढरपूरच्या कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालयाने पटकावले. वडाळा येथील लोकमंगल विज्ञान व उद्योजकता महाविद्यालय येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचा यंदाचा विसावा युवा महोत्सव उत्साहात पार पडला. शुक्रवारी पारितोषिक वितरण झाले. समारोप समारंभात सैराट फेम अभिनेत्री रिंकू राजगुरू आणि अभिनेता आकाश ठोसर यांची उपस्थिती होती. विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर यांच्या अध्यक्षतेखाली पारितोषिक वितरणाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी आमदार सुभाष देशमुख, संस्थेचे अध्यक्ष रोहन देशमुख, प्रभारी कुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा, कुलसचिव योगिनी घारे, कोमल देशमुख, राज्यपाल नियुक्त व्यवस्थापन परिषदेचे सदस्य प्राध्यापक देवानंद चिलवंत, राजाभाऊ सरवदे, प्राध्यापक सचिन गायकवाड, चन्नवीर बंकूर, डॉक्टर प्रभाकर कोळेकर, राष्ट्रीय सेवा योजनेचे संचालक डॉक्टर राजेंद्र वडजे, महोत्सव समिती सदस्य यांच्या प्रमुख उपस्थितीत पारितोषिक वितरणाचा कार्यक्रम पार पडला. विद्यार्थी विकास विभागाचे डॉक्टर केदारनाथ काळवणे यांनी प्रास्ताविक व स्वागत केले. ललित विभागाचे विजेतेपद पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ अधिविभागाने पटकावले. वाङ्मय विभागाचे विजेतेपद कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय पंढरपूरला मिळाले. नाट्य विभागाचे विजेतेपद संगमेश्वर महाविद्यालयाने प्राप्त केले. संगीत विभागाचे सर्वसाधारण विजेतेपद शिवाजी कॉलेजला मिळाले. लोककला विभागाचे विजेतेपद डीएव्ही वेलणकर महाविद्यालय आणि शिवाजी महाविद्यालय बार्शी यांना विभागून देण्यात आले.
सूत्रसंचालन आणि पारितोषिकाचे वाचन डॉक्टर यशपाल खेडकर यांनी केले. स्नेहल विधाते गोल्डन गर्ल तर जैद शेख गोल्डन बॉय ठरले. युवा महोत्सवात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या विद्यार्थिनीस गोल्डन गर्ल तर विद्यार्थ्यास गोल्डन बॉयचा खिताब दिला जातो. यंदाच्या गोल्डन गर्लची मानकरी बार्शीच्या शिवाजी महाविद्यालयाची विद्यार्थिनी स्नेहल विधाते तर गोल्डन बॉयचा किताब संगमेश्वर महाविद्यालयाचा विद्यार्थी जैद शेख यांनी पटकावला. मान्यवरांच्या हस्ते त्यांचा सन्मान करण्यात आला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
समाजसेवक सादिक नदाफ यांना राष्ट्रीय शिखर सोशल वर्कर अवॉर्ड दोन हजार चोवीस गोवा पणजी येथे देऊन सन्मानित करण्यात आले. पणजी गोवा येथे ज्ञानरचना सोशल फाउंडेशनच्या वतीने महात्मा गांधी जयंतीनिमित्त महात्मा गांधी मानव सेवा नॅशनल अवॉर्ड दोन हजार चोवीसचा समाजसेवक सादिक नदाफ यांना Social Worker Icon National Award Goa राज्याचे विधान परिषद अध्यक्ष रमेश तडवळकर, मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत तसेच सारिका शेलार, डायरेक्टर, ज्ञानरचना social foundation Kalyan Thane, Pravin Salve, director, social foundation Kalyan Thane, Vinay Sindhutai Sapkal, Padmashri कैलासवासी सिंधुताई सपकाळ यांचे मानसपुत्र, ममताताई सिंधुताई सपकाळ, पद्मश्री कैलासवासी सिंधुताई सपकाळ यांच्या कन्या सुप्रिया चौधरी, डायरेक्टर, सोशल फाउंडेशन कल्याण ठाणे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने करून मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सोलापूर जिल्ह्यातून दोनच व्यक्तींना Social Worker Icon National Award मिळाला. यामध्ये समाजसेवक सादिक नदाफ यांना पुरस्कार प्रदान करून सन्मानित करण्यात आले. पुरस्कारामध्ये मानाचा फेटा, गोल्ड मेडल, ट्रॉफी, संविधानिक आणि प्रशस्तीपत्रक देऊन सन्मान करण्यात आला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.